कवितेचं नाव आहे अपेक्षा. पाहत असतो स्वप्न जीवनी फार अधीर होऊनी, जेव्हा न होई अपेक्षित तेव्हा मन जाई वैतागुनी. समजावीत असे स्वतःशी घाई तुझाशी काय, सोडून क्षणास या आता तू निसंकोच पुढे जाय. ठेवता त्याच्यावर भरोसा तो का करेल भ्रमनिराश, चांगल्यासाठीच घडते तव हे, होऊ नको तू हताश. काय लावून घेत असे मनाशी कोणाचे बोलणे, सोड तू ही सवय निरर्थक विचार कशाचा करणे. आतापर्यंत जीवनात त्यानेच रक्षिले असे तुझशी, सर्वोत्तम फळ तुझ दिले जरी तू अल्प कष्टशी. चांगले होण्यासाठी जीवनात संयम थोडा लागतो, कष्टाचे तुझ्या फळ देण्यासाठी तो सदैव जागतो. भविष्याची चिंता का करतो तू, सत्कर्माच्या वाटेवर जाय. नको बघू परिणामाशी तू, फक्त तुझे कर्म पाहाय. मनुष्याच्या हाती असे फक्त कर्म करणे, फळाची अपेक्षा करू नको असे गीतेत आहे सांगितले. सत्कर्म आणि पुण्य असेल तुझ्या पोटगीत, होईल चांगलेच तुझे, हरी सदैव आहे पाहत. प्रत्येक क्षणाकडून असते जीवनात मनुष्यास अपेक्षा, कर्मसिद्धांताप्रमाणे चाले जग, कर थोडी प्रतीक्षा. चांगल्या वाईटाचा जीवनात नको करू उगाच फरक, फळ येई कर्मपदाने यावर ठाम वसंताचा विवेक, यावर ठाम वसंताचा विवेक.